तू माझ्याजवळ असाल तर मी पटकन चालू.
जय हरी माऊली.
माती लय.
तर दिशा चालली आज कांदे उपटायला. बघा सगळ्यांच्या पुढं डोक्याला बांधून रुमाल रुमाल बांधला का? गाठ नीतिक मारता.
हा.
चिखल पाहून चाल.
हा.
दिशू इधर ग.
काय?
कितीक राहिले उपटायचे कांदे का ग?
थोडे.
थोडेचे येईन का तुला उपटता?
हम्म.
शाळा कधी उघडणार तुमची का ग? हं?
एक महिना.
एक महिन्यानी?
हम्म.
ईद आत धर तुला, धर ना, धर बाई. मग काय आता ती धराच लागन. लय काम करती पोरगी आहे ना. अशी लावा लागते कांद्याची वळ का ग?
हम्म.
कोणी शिकवलं तुला? आ बघा मित्रांनो, आमचे कांदे आता हे सगळे रानातले कांदे उपटून झालेले. तुम्ही बघितले का? पूर्ण असे उपटलेले. आणि इथं हे कांदे कमून ठेवले हे तुम्हाला माहिती आहे का? कांदे आमचे काय एवढे म्हणजे वातावरणानुसार एवढे काय पोचलेले नाही, पण मग हे बघा आता अशी आहे. आणि लई लई मोठले नाही पोचले, आपण बघू. तर बघा हे असे पोचलेले कांदे, काही छोटे.
काही अजूक हे बघा, आता हे बघा, हे असेच कांदे तर बघा, हे बालपणातच आहे अजून. हे तर काय आता हे कांदे पोचले का, म्हणजे वातावरण जर म्हणलं तर वातावरण नव्हतं कांद्याला एवढं भारी मुबलक. आणि काही बघा काही असे झालेले, काही चांगले झाले मोठले कडाचे होते ते पेरलेले ते, आणि काही बारीक आहे. तर हे लहान मोठे लहान मोठे. तर आणि इथे एवढे सोडून दिले आम्ही, ते वसव्याचे होते ना हो. मग वसव्याला लई कांदा पोषण नाही त्याला, तशी डोंग डोंगळे पण निघले. डोंगळ्याचं काही नसतं एवढं, पण मग ती निघायला नाही पाहिजे, निघतेच थोडेफार. कांदा तो कांदा नसतो खाली, कडक असतं नुसतं. आणि हे बघा इकडे एवढे सोडून दिलेले, पण मग ते न सोडायचे नव्हते, पण ते पेरलेले या बी आहे आणि वसव्याने थोडे बारीकच राहिले, काही पोसेलच नाही लगेच, नुसते वाती वाती. मग आम्ही ना सोडून दिले. हे बघा खाली कांदेच नाही पोसेल लगेच. हे बघा असे बारीक आहे. आणि वसव्याने जशी एवढे कापूस तर झाले मोठले तर झाले. मग साहेब म्हणे एवढे काय उपटू नका आणि राहू द्या म्हणे तसेच. मग ठेवले आम्ही आणि मग म्हटलं उपटू नंतर. हे असे इकडं बघा, इकडे कशी पिवळी पात होईल कांदे तशी बरे झालते, तर ही एकदम हिरवी हिरवी पाते बघा तुम्ही, एकदम हिरवीगार पाते ना, तर मग पोषेलच नाही ते, नुसते दांडेवर गेले येली गेल्यावानी. बघा इथं अशी मस्त उन्हाची गार सावली, पण आता सुट्टी झाली, आता घरी जायचं आम्हाला. खूप ऊन पडलेलं आहे बघा तुम्ही कसं ऊन असं चटचट करतं. आणि इकडं मोहरीचे झाडं होते तर ते सोडले, आता त्याला पण मस्त शेंगा आल्या बरं का, काहीला फुलं आहे काहीला हे आहे. आणि एवढे कांदे अजून आपल्या कापायला दोन दिवस नाही कापता यायचे. तर बघा काही मोहरीला मस्त मस्त शेंगा आल्या, हे बघा अशा मस्त शेंगा आल्या. आणि एवढे झाडं ठेवले कारण की आमच्या घरात मोहरी राहिली नव्हती ना, तर म्हटलं मग एवढ्या याची भरपूर मोहरी होईल. आणि काही घरी पण झाडं आणून टाकलेले, अद्रकीमध्ये निघले ते दोन चार. बघा काय मस्त फुलं आहे पिवळे पिवळे, भारी वाटतं ना हिरव्या झाडाला पिवळे फुलं मस्त वाटते. इथं बी तिकडं दोन चार म्हणजे बरंचसं मोठं टक्कल झालेलं आहे. तर मोहरी कढीला टाकायला म्हणजे आपलं पिठलं केलं त्याच्यावर पण मस्त मोहरी घेतली, फोडणी टाकली की मग भारी वाटतं. न कधी मधी जर ढोकळा बनवला तर बरं वा, मग चांगली वाटते टाकायला पण मोहरी. तर डाळिंब बागेला बघा साहेबांनी कालच याचं पा पाणी दिलं मोकळं.
सेटिंग चालू आहे ना बागाची, तर मग मोकळं पाणी देऊन घेतलं. परत एकदा दोनदा दिलं आहे आता बागाला, आठवड्यातून दोनदा पाणी दिलं. आणि एक आहे ना थ्रिप्स आलते ना, तर थ्रिपची फवारणी घेतली. बघा आता काही ठिकाणी बघा अशी सेटिंग झाली मस्त. बघा असं एक एक फळ झालंय तयार आता मस्त. आणि थोडंसं बघा याच्यावर असं थ्रिप्स आल्यावर झालेलं आहे ना, काही सेटिंग झाली काही राहिली व्हायची. तर असा आहे आमचा बाग. फुलं पण इतकी भारी दिसते, लाल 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 लाल. आणि आता फुलं याची थोडीशी कमी होती, मग आता सेटिंग होत आली. हे बघा अशी सेटिंग झाली मस्त. फुलं भा फळं भारी दिसते ना. आता हे फळं हळूहळू हळूहळू फुलांचं फळामध्ये, फळांचं मोठ्या फळांमध्ये मस्त असं रूपांतर होऊ राहिलं. आणि फुलं लाल लाल हिरवे याला भारी दिसते हो. असं बघावं वाटत नसतं त्याच्याकडंच. इथंच केवढं झालं फळ बघा, असे मस्त फळं असे एकदम चमचम करतात. नवीन असे नवीन क्वालिटी, असं कवळेपणा असतं ना, लवचिकपणा, तर भारी. चला आता आपण बागातून जाऊ आणि आपली मधमाशीची पेटी बघू दर्शी. आता या मधमाशा आपल्याला आपली सेटिंग झाली का मधमाशा पण जाणार आहे. तर बघा आता बागाची मस्त असं फुलांनी सजलेला आहे मस्त असा. पहा आता प्रत्येक फाटीला बघितले तर कितीक पण भारी फुलं आहे, कितीक पण असं बरं वाटतं रानामध्ये आल्यावर जशी. आता आली मी मधमाशीच्या पेटीपाशी. मधमाशाला बघा पाणी ठेवलेलं आहे. बघा कशा गुंग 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 करतात. बघा त्यातून बाहेर निघा त्या. ऊन पण खूप पडलं ना हो, त्याच्यामुळं त्या माशांना पण थोडंसं.
बघा या फुलात कशी माशी आहे, एकदम बारीक निरीक्षण करून बघा बरं. बघा किती छान मस्त असं त्या फुलामधून हळूच अशी परागकण गोळा करती. बघा बरं किती बघायला बरं वाटतं बरं. निसर्गामध्ये किती आनंद आहे, किती आनंद घेऊन राहिले त्या माशा फुलांचा. बघा बरं वाटतं बघायला आहे ना. खरंच निसर्गातला जेवढा आनंद घेतला तेवढा कमीच आहे. तर बघा मी ना त्यांना जसं क पाणी टाकलंय, तर पाणी टाकल्यामुळं कशा जास्त माश्या पाण्याकडं आल्या, गुणगुण करत्या. त्यांना बघा तहानच लागली, असं पाणी नव्हतं राहिलं याच्यात ना, तर मग पाणी टाकलं जरशी तर लागल्या पाणी प्यायला. कसं वाटला निसर्गामध्ये आनंद बघा तुम्ही. असं गारवा आहे मस्त, असा ऊन लागल्यामुळे ना असं गारव्याला बसा वाटत मस्त असं या बागाच्या फुलं बी असं मस्त मन रमतंय. बघा इथं आता सेटिंग चांगली, काही मोठी झाली काही छोटीली अजून, तर चांगली होऊ राहिली सेटिंग. आणि बाग पण मस्त आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आजच्या या व्हिडिओमध्ये तर मला सांगा. तर चला मग भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. चला जय हरी.